नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी नऊ ऑगस्ट प्रोममध्ये चारू बोलत असते, काय मेघना आंटी, मला इकडे सगळं करायला लावतात आणि तुम्ही मात्र तिकडे निवांत राहतात. मला ना आता खूप भीती वाटायला लागली. चारूचं बोलणं ऐकून निशी शॉकच होऊन जाते. मेघना उभीचा आवाज ऐकते आणि फोनकडे बघायला लागते. आता तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती घाबरून म्हणते, ओ my God, हा तर निशीचा फोन आहे. आता मागे बघायची तिची हिंमतच होत नाही आणि ती म्हणते, no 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 no. Nishi phone बघते, त्यावर रुचा असतं. ती डोळे फाडून फोनकडेच बघत राहते आणि एकदम मागे बघते. त्याच वेळेस मेघना पण मागे बघते. आता मात्र मेघनाची बिल्ली मांजर झालेली असते, पण निशीच्या चेहऱ्यावर खूप सारे प्रश्न असतात आणि ती शॉक होऊन मेघनाकडे बघत असते. तिचा चेहरा बघून मेघनाला काय बोलावं तेच कळत नाही. ती मनात म्हणते, ही चारू आता काय बोलली असेल, काहीच कळत नाही. निशीच्या कानावर काय पडलं असणार? असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.